नमस्कार मंडळी, मी आज आपल्याला घेऊन आलो आहे मुंबईच्या सर्वात मोठ्या बास मासली बाजारात, अर्थात मुंबईच्या भाऊचा धक्का येथे. मुंबईच्या शिवडी रेल्वे स्थानकापासून हा मासली बाजार काही अंतरावर आहे. त्यामुळे मुंबईसह मुंबईच्या कानाकोपऱ्यातून अनेक खवय्ये या ठिकाणी मासली घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज रविवार असल्याने या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळत असून विविध प्रकारची मासली सध्या या ठिकाणी उपलब्ध आहे. तर चला बघूया पुढे आपल्याला कुठल्या कुठली मच्छी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय मोठमोठ्या बोटी आपल्याला या याच बोटींमधून ही मच्छी या ठिकाणी आणली जाते आणि त्यानंतर याची या ठिकाणी होलसेल दरात विक्री केली जाते.
बाबा कुठं? बाबा. हे आपण मच्छी बघूया.
व्हिडिओ शूटिंग करूया.
या ठिकाणी मासली तर मिळतेच, शिवाय या ठिकाणी कपडे आणि विविध खाद्यपिदा खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील आपल्याला पाहायला मिळतात. मुंबईच्या या भाऊच्या धक्क्यासह आपण या यापुढे देखील विविध पर्यटन स्थळांना अशा प्रकारे भेट देऊन आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग चला भेटूया आपल्या पुढ्या पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.
Yeah.